Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. आज दिनांक 22/4/2022. स्वाभिमान शिक्षण संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अरुण गुडे सर यांचा आज वाढदिवस. स्वाभिमान शिक्षण संघटनेचे राज्य उपाध्यक्ष, शैक्षणिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रात अग्रेसर व मोलाचे योगदान असलेले अरुण गुडे सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शरद दीपक गुडे, शरद फष्टे व सर RT Deshmukh यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. विश्व 24 न्यूज, जिल्हा संपादक प्रवीण राठोड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.